नमस्कार, Zakaas Recipes तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. हिवाळा सुरू आहे आणि हिवाळ्यामध्ये आपल्याला गरमागरम पदार्थ हे खायला खूपच आवडतात. तर आज आपण असाच एक पदार्थ बघणार आहोत जो गरमागरम तर आहे पण त्याचबरोबर तो पौष्टिकसुद्धा आहे, ते म्हणजे कुळीदाचे शेंगोळे. हे शेंगोळे बनवण्यासाठी सर्वात आधी आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. तर वाटण तयार करण्यासाठी इथे मी घेतलेलं आहे अर्धा इंच आलं, त्याचबरोबर अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे, मूठभर कोथिंबीर, त्यानंतर एक चमचे जिरं आणि आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या. आता सुरुवातीला आपल्याला हे जे पदार्थ आहेत ते मिक्सरमधून हलकेसे असे दळून घ्यायचे आहे आणि दळताना आपल्याला यामध्ये पाणी वगैरे अजिबात घालायचे नाही. आता हे सर्व पदार्थ मिक्सरमधून आपल्याला जाडसर दळायचे आहे, त्याची बारीक पेस्ट आपल्याला अजिबात करायची नाही. त्यानंतर यामध्येच मी पाच ते सहा हिरव्या मिरच्या घालून घेणार आहे. हिरव्या मिरचीचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक हे करू शकता. त्याचबरोबर हिरवी मिरची इतर पदार्थांबरोबर सुद्धा तुम्ही दळून घेऊ शकता. इथे मी शेवटी हिरवी मिरची घातली आहे कारण की मला हिरवी मिरची थोडीशी जाडसर अशी दळलेली हवी आहे. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता की हे आहेत कुळीथ. बऱ्याच लोकांना कुळीथ हे माहिती आहे आणि बऱ्याच लोकांना कुळीथ म्हणजे काय हे माहितीच नाही. तर कुळीदाला काही ठिकाणी हुलगेसुद्धा म्हटले जाते. प्रत्येक गावानुसार या धान्याला वेगवेगळ्या नावाने ओळखले जाते. तर सर्वात अगोदर आपल्याला हे कुळीथ स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत, खडे वगैरे यामधले काढून घ्यायचे आहे आणि गिरणीतून आपल्याला हे कुळीथ बारीक असे दळून आणायचे आहे. आणि हे बघा, हे अशा पद्धतीचे कुळीदाचे पीठ इथे तयार झालेले आहे. तयार पिठापैकी तीन वाटे पीठ इथे मी कुळीदाचे शेंगोळे बनवण्यासाठी घेतलेले आहे आणि आपण जे हिरवे वाटण तयार केले होते त्यापैकी अर्धे वाटण मी बाजूला काढून ठेवलेले आहे आणि त्यातले जे अर्धे वाटण आहे तर ते ह्या पिठामध्ये घालून घ्यायचे आहे. जे बाजूला ठेवलेले वाटण आहे तर त्याचासुद्धा आपण उपयोग पुढे करणारच आहोत. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा घालून घ्यायचे आहे आणि यातच घालून घेणार आहोत अगदी चिमूटभर एवढा हिंग. आता यामध्ये पोहे खाण्याच्या चमच्याने तीन चमचे तेल हे घालून घ्यायचे आहे. तेल जे आपण इथे वापरलेले आहे तर ते रूम टेम्परेचरवरचेच तेल आहे. हे तेल मी अजिबात गरम करून घेतलेले नाही. आणि आता हे जे सर्व पदार्थ आहेत तर ते सुरुवातीला पिठाबरोबर व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे आणि व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये थोडे थोडे पाणी घालून याचा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. आपण पोळ्यांच्या पिठासाठी जसे पीठ भिजवतो त्यापेक्षा आपल्याला हे पीठ थोडेसे घट्टसर असे मळून घ्यायचे आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता आपले हे पीठ व्यवस्थित असे मळून तयार झालेले आहे. व्यवस्थित आपल्याला हे कुळीदाच्या शेंगोळ्यांचे पीठ मऊसर असे करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर पुन्हा आता आपण यावर थोडेसे तेल घालून घेणार आहोत आणि तेलावर सुद्धा एखादा मिनिटभर हे पीठ आपण व्यवस्थित असे मळून घेणार आहोत.
आता आपल्याला हे कुळीदाचे शेंगोळ्यांचे जे पीठ आहे तर ते मुरत ठेवण्याची काही आवश्यकता नाही, लगेचच याचे शेंगोळे करायला घेतले तरीसुद्धा चालणार आहे. त्यासाठी आता ह्या पिठाच्या गोळ्यापैकी अगदी छोटासा गोळा आपल्याला घ्यायचा आहे आणि पोळपाटावर अशा पद्धतीने आपल्याला पातळ असे हे कुळीदाचे शेंगोळे तयार करून घ्यायचे आहे. आपण हे शेंगोळे हातावर सुद्धा तयार करून घेऊ शकतो, पण त्यापेक्षा असे पोळपाटावर किंवा एखाद्या पाटावर किंवा ताटावर असे हे शेंगोळे तयार केले तर ते अगदी पटकन असे तयार होतात. तर तुम्ही इथे बघू शकता दोन्ही हातांच्या बोटांच्या साहाय्याने मी हे शेंगोळे जे आहे तर ते लांबवून घेत आहे, पण खूपच जास्त लांब असे शेंगोळे मी इथे तयार करत नाही, तर छोटे छोटे असे हे शेंगोळे तयार करते आहे. बरेच जण हे शेंगोळ्याची जिलेबी सुद्धा करतात, म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही व्हिडिओत बघू शकता याला जिलेबीसारखा आकार दिला जातो आणि हे असे जे शेंगोळे आहेत तर ते या शेंगोळ्यांच्या रशामध्ये सोडून त्याचे शेंगोळे सुद्धा करून खाल्ले जातात. पण इथे मी साध्या पद्धतीने असे हे नेहमीचे करतात तसे शेंगोळे हे तयार करणार आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जिलेबीसारखे सुद्धा हे शेंगोळे तयार करून घेऊ शकतात. त्यामुळेच तर काही ठिकाणी या शेंगोळ्यांना तिखट जिलेबी सुद्धा म्हटलं जातं. आता या शेंगोळ्यांचे जे पीठ आहे तर त्यापैकी मी थोडेसे पीठ हे बाजूला एका प्लेटमध्ये घेतलेले आहे आणि त्यामध्ये पाणी घातलेले आहे. आता हे पाण्यामध्ये हे पीठ आपल्याला हे शेंगोळे तयार करेपर्यंत भिजवून घ्यायचे आहे. शेंगोळे आपले पूर्णपणे छान असे तयार झालेले आहे. तर लगेचच आता आपण शेंगोळ्यांसाठीचा जो रस्सा आहे तो तयार करायला घेणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये तीन चमचे तेल घातलेले आहे आणि त्यावर एक चमचा जिरं घातलेला आहे. जिरे छान तेलामध्ये तडतडल्यानंतर त्यामध्येच आपण जे बाजूला ठेवलेले हिरवे वाटण आहे तर ते घालून घ्यायचे आहे. आता अशा वेळेस गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू लो ठेवायची आहे आणि हे वाटण छान असे परतवून घ्यायचे आहे. त्यानंतर आता आपले हे वाटण परतवून झाल्यावर लगेचच आपण यामध्ये पाणी घालून घेणार आहोत. आता यामध्ये आपल्याला थोडेसे जास्त पाणी घालायचे आहे, म्हणजेच आपण यामध्ये तीन ते चार ग्लास एवढे पाणी घालून घेणार आहोत. आता तुम्हाला कुळीदाच्या शेंगोळ्यांना किती ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार तुम्ही या पाण्याचे प्रमाण थोडेफार कमी अधिक हे करून घेऊ शकता. त्याचबरोबर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा थोडेसे पाणी घातलेले आहे, कारण आपण त्यामध्ये हिरवे वाटण हे तयार करून घेतले होते. आणि यामध्ये आता चवीनुसार मीठ सुद्धा घालून घ्यायचे आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम ही मोठी ठेवायची आहे आणि या पाण्याला व्यवस्थित अशी उकळी काढून घ्यायची आहे. पाण्याला उकळी येत आहे तोपर्यंत आपण जे पाण्यामध्ये कुळीदाच्या शेंगोळ्यांचे पीठ भिजत ठेवलेले होते तर ते व्यवस्थित या पाण्याबरोबर आपल्याला मिक्स करून याची पेस्ट ही तयार करून घ्यायची आहे. आता आपण ही पेस्ट नंतर यामध्ये वापरणारच आहोत. त्याचबरोबर इथे तुम्हाला मी दाखवते आहे की अशा पद्धतीचे शेंगोळे मी इथे तयार करून घेतले आहे.
या पाण्याला खळखळून अशी उकळी आलेली आहे तर लगेचच आपण तयार करून घेतलेले शेंगोळे थोडे थोडे करून यामध्ये घालायचे आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे. शेंगोळे बनवताना एक महत्त्वाची टीप म्हणजे शेंगोळे आपल्याला खूप जाड असे बनवायचे नाही, कारण की आपण जाड तयार केलेले शेंगोळे शिजायला वेळ लागतो. त्याचबरोबर जर आपण पातळ असे शेंगोळे तयार केले तर ते शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्याचबरोबर ते फुलून थोडेफार प्रमाणात जाडसर असे तयारच होतात. आता गॅसची फ्लेम मी अगदी मीडियम टू लो ठेवलेली आहे आणि त्यावर तिरपे असे झाकण ठेवले आहे, कारण की जर आपण पूर्ण झाकण यावर ठेवले तर याचा जो रसा आहे तर तो उतू जाऊ शकतो. त्यामुळे आपल्याला हे शेंगोळे शिजवताना तिरपे झाकण ठेवायचे आहे आणि अधूनमधून असे हे शेंगोळे हलवून घ्यायचे आहे. साधारणतः हे शेंगोळे शिजण्यासाठी वीस ते पंचवीस मिनिटे लागतात. पंचवीस मिनिटे झालेले आहेत आणि इथे तुम्ही बघू शकता शेंगोळे छान असे फुललेले आहे आणि याचा रसासुद्धा कमी झालेला आहे. जर तुम्हाला रसा वाढवायचा असेल तर तुम्ही अशाच वेळी यामध्ये गरम पाणी घालून हा शेंगोळ्यांचा रसा वाढवून घेऊ शकता. आता इथे शेंगोळे दाबून बघितले असता व्यवस्थित असे दाबले जात आहेत, म्हणजे समजावे शेंगोळे छान असे शिजलेले आहेत. आता हा रसा पातळ आहे तर याला घट्टसरपणा यावा यासाठी आपण सुरुवातीला पीठ हे पाण्यामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून त्याची पेस्ट तयार केली होती. त्या पिठाची पेस्ट आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे आणि पुन्हा हे सर्व मिश्रण व्यवस्थित असे मिक्स करायचे आहे. आता ही पेस्ट यामध्ये घातल्यानंतर पुन्हा आपल्याला पाच ते दहा मिनिटे हे शेंगोळे मीडियम टू लो फ्लेमवर शिजवून घ्यायचे आहे, म्हणजेच याला एक उकळी काढायची आहे. दहा मिनिटानंतर इथे आपण झाकण काढून बघणार आहोत तर तुम्ही बघू शकतात याला खळखळून अशी उकळी आलेली आहे. त्याचबरोबर याचा जो रसा आहे तर त्याला छान असा घट्टसरपणासुद्धा आलेला आहे. आता बरेच जण हे शेंगोळे पोळीबरोबर, भाकरीबरोबर अथवा भाताबरोबर सुद्धा खातात, पण मला हे शेंगोळे असेच नुसते खायला फार आवडतात. तर तुम्ही हे शेंगोळे कशा प्रकारे खातात मला हे कमेंट करून नक्की सांगा. असे हे गरमागरम शेंगोळे खाण्यासाठी अगदी तयार आहेत. आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि लगेचच आपण हे शेंगोळे खाण्यासाठी घेणार आहोत. शेंगोळे हे आपल्या शरीरासाठी अतिशय पौष्टिक आहे, त्याचबरोबर ते उष्णसुद्धा आहेत. त्यामुळे ज्यांना उष्णतेचा त्रास आहे तर त्यांनी हे शेंगोळे थोडे कमी प्रमाणात खायचे आहेत. असे हे शेंगोळे वाटीमध्ये घेतल्यानंतर त्यावर घालून घ्यायचे आहे आपले रोजच्या खाण्यातले कच्चे तेल. असे हे कच्चे तेल ह्या शेंगोळ्यांवरून घालून जर शेंगोळे खाल्ले तर याची चव अगदीच दुपटीने वाढणार आहे. तर मग तुम्ही वाट कसली बघतायत? ह्या हिवाळ्यामध्ये असे गरमागरम पौष्टिक शेंगोळे तुम्हीसुद्धा नक्कीच बनवून बघा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच एका छानशा आणि Zakaas Recipes.